पहा मित्रांनो, आता पोरा संग गप्पा मारीत बसली मित्रांनो. आता काही काम धंदे काही पाहायचे तर काही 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 नाही.
हो का?
बोललं तर हे हे होतं. स्वयंपाक काय करायचा, काय नाही, काही नाही. बसून घेतलं दररोजात. दिवसभराचं काम लय होतं ना.
मी तुम्हाला सांगू राहील, मेहरबानी करून मला माझ्या हालवर सोडून द्या. मला तुमची काहीच अपेक्षा नाही आणि मला तुमच्यापासून काहीच असं मला काहीच इंटरेस्ट नाही वाटत. मग ती ऐश्वर्या पाती सलमान खान, तुम्ही काय सलमान खान नाही, मी काय ऐश्वर्या राय नाही, कळलं ना? हां, रिअलमध्ये मी पोरगी आहे, रिअलमध्ये तुम्ही पोरग आहे आणि नवरा बायको आहे आपण. असं आहे ना, तर असंच चालू द्या. आता मेहरबानी करून ना त्याच्यातनं मला गुळून निघले त्या जाळ्यातून तर निघू द्या मला, मला त्याच्यात गुंडाळू नका आता.
अं.
हां सांगते आता
मग एवढं काम करणं आलं फक्त.
तुम्ही ना आता मी खाऊ नका बरं का, मी तुम्हाला सांगू राहिली.
ते पाय दाबून द्या ना फक्त थोडे.
पोरावर तुम्ही माझ्या तोंडाकडे पास आहे आणि ते हा पाण्यावर निघून जाईल, ते पाण्यावर भुकून निघून जातं. ते काही एवढं काही नाही, डोक्यात नाही. नाही ना, ते देत नाही कधी. अरे एक बोलका काय करतो, बोलके इकडे येऊन नाही राहिलं. बोलके मी पाच रुपये घेतले रोहित. हो ना, ते बोलका नाही का ते गोरं गोरं, त्याला पाच रुपये घेतले, त्याला ध्यान नाही. रोहित ते बोलका जर आलं ना त्याला म्हणा मेरे नानी की पाच रुपये नानी को बोला म्हणा, नानीने पाच रुपये बोले म्हणा देने की तुमने उस दिन दिए नाही म्हणा. त्याला म्हणा तो ते दिसला इकडे गलीत आला तर. हा ना, पाच रुपये दिले ना त्या दिवशी, माहिती त्याला ध्यान दिलंच नाही, आपल्याला सोडत होते. राहुल नाही, आमच्या मुक्के दोन मुक्के आणि एक गोर आहे पाय बोलतं पाय जागी तू टोपी घालून येतं पाहिजे. काळा नाही रे, गोर आहे ते, टोपी घालून गोरं गोरं लंब्या नाकाचं ते. त्याला ना पाच रुपये मागा रोहित, त्याला म्हणा मेरे नानी ने पाच रुपये बोले म्हणा, उस दिन आपने दिए नहीं म्हणा, आप भूल गए म्हणा, तुम बोल रहे थे लाके देता, लाके नहीं दिए म्हणा, मेरे नानी ने आप पाच रुपये मागे म्हणा तुमसे.
तवाचे तवाच करावं लागत ते.
हा तवाच्या तवा सोडून देईन का मी पाच रुपये त्याला? त्याला सोडून का मला पंधरा रुपये?
मग ते पाणी आणायला कधी येत नाही, काही नाही. मग
हा ते आलं मुख्य मी खाली करून घेते त्यांना.
आलं का?
हा हा ते नाही, ते दोघं दुसरे ते तिसरं नाही आलं ते. आपल्याला असं लागून तर खाली जाते.
पाणी भरपूर असेल मात्र गॅस.
नाही ना, पाणी पाणी.
मग
हा ये ये याच्यातून पाच रुपये घे. हा किती पाच रुपये दिले म्हणजे पाच रुपये देणार नाही. नाही बोलतो याला पाच रुपये घेतले तुम्ही बोलते. म्हणलं त्याला पाणी चाहिए म्हणा आणि पाच रुपये बी बोला म्हणा मेरी नानी.
पाच रुपये काय तर पाच रुपये कमी देऊन इकडे दहा रुपये देऊन त्याला मग.
बरं जाऊ दे मग, जाऊ दे. बरं पाणी पाणी चाहिए म्हणा उधर, त्याला दिसत नाही रे थांबलेलं मी.
हे काय खाली करते? हेच काय जाराचं बाटलाच खाली करणार यो. त्याच्यात किती मोठं पाणी आहे?
आणि मग मी उचलून ते बोकाटी घेऊ. मला आता उचलला जाणार आहे फासुळीनं, उचलला जाणार आहे आता.
त्या अंड्या गिंड्यात खाली करणार मग त्याला.
कशाला?
याला.
हा, काय करायचं त्याचं खाली करून?
याच्यात पाणी भरपूर आहे.
कशात मग हेच खाली करून याच्यात टाकायचं का?
ते तेवढं लागल.
मग हे भरून घ्यायचं का? हे भरून ठेवता का?
हा हा.
तसं काय हे काढून द्या मला एकदा.
ते ते बी नाही जमणार का?
हे ना काय का मला
कुठे गेलं नक?
गण खाल्ले
आता पैसे आले तर तुझ्याकडे दिले ना ते.
नाही म्हणून मला राहिले, मला काय केलं तर साबण नाही आणली घरामध्ये कपड्याची का अंगाची? आणि डबल मला म्हणता का राहिले कुठे अंगाची साबण दाखवा बरं.
अंगाची साबण आहे ना. पुरण तेवढी साबण. समोर एक किराणा आणून घेऊ आपण किती मोठा.
तर पण गुळाचा गणपती करायचा आहे का तयार?
मग शॅम्पू नाही का?
शॅम्पू आंघोळ करते की मी.
मग शॅम्पू कडू जाते एवढ्या. मी तर हप्त्यातून लावत नाही, कधी लावत नाही मी शॅम्पू. ते पुढेला असले तेवढीच लावते त्याच्यातून फक्त.
तेव्हा तुम्ही ना माझी बैरबान करून व्हिडिओ काढू नका बरं का. मला डोकं उघडं राहिलं बरं का तुमच्यावर. हा, मी तुम्हाला सांगू राहिले, मला जसे हलवले मला तसे हलवून सोडून द्या तुम्ही. मला हमदर्दी काहीच जप- जपू नका लगे. अशी येत अशीच राहू द्या, मला काहीच गरज नाही हमदर्दी करायची आपल्याला.
आहे का दहा रुपये लिटर?
नाही ना दहा रुपये.
वीस रुपये आहे ना.
हा.
वीस रुपये आहे ना मग. आता ते काय ते बोल का आलं तर आहे पाच भेटन ना, ते कायचे काय भेटन, तसेच गेले ते.
आलं वाटतं बोल. आलं वाटतं.
बाय आलं का काय? आता मला तर काच काय सांगू आता मी, कसं म्हणून काय म्हणू आता.
कुठून गेले मी त्या तिकडून गेले आणि कचरा टाकून आले, मला माहितीच नाही. असं आलं रे. हा. अर्ध पाणी खाली गेलं त्याचं.
खाली सांडतच मग ते आता माहिती आहे का? आता त्याच्यात तेवढं लागन तेवढं वाताचं फुलला आणि ते पाणी आता तुला राहून द्यायचं.
कोणतं? हे शिळं का?
शिळं कायला आता याच्यात याच्यात वात वातावरण आपण ते खोलला ते झाकण.
हं. कोणतं? आणि शिळ्या पाण्यात ओतायचं आता हे पाणी?
हा मग.
काय येड्याचा बाजार आहे. शिळ्या पाण्यात का?
मग कस करू आता?
पहा बाई तुम्ही
अर्धा जार असन ते अर्धा. मला माहिती आहे, मी सांगत तुला.
उठा बरं एकदा. अर्धा जार आहे ना.
मग किती आहे?
उठा ना. अरे काय त्या डोक्यात भाग करता? मला काय पागल नाही मी, शोक नाही मला पाहिजे हे घ्यायचा, पाणी घ्यायचा. हे पहा बरं, अर्धा जार आहे तो.
मग किती आहे?
अर्धा जार आहे.
हा मग.
काय काय डोकं तुमचं, हा?
हे पाय बरं.
अर्धा जार आहे ह्यो.
हा हे काय?
याला अर्धा जार म्हणते का?
मग अर्धा जार आहे त्याच्यात.
हा काय ते? अर्धी कशी, अर्धी कशी ओके.
हा भरणावर तू अर्धी गडशी भरते पाय बरं.
भरली तर तर नाही भरली म्हणजे अर्धी जर राहिली तर तर
पाय ना भरती का? गेवातून ते बाजूला मग.
कसं काय तर सांगा ना.
मग तू म्हणती ना.
राहू दे त्याच्यातच आता, जाऊ दे. का घ्यायचं काढून सांगा पटकन. कशाला काढून घ्यायचं? राहू दे त्याच्यात.
मग तू असंच फेकून देते इकडे तिकडे पाणी.
कोण फेकून देते?
मग
शिळ्या पाता पेते मी, पातील्यात गुटल्यात बाटल्यात ठेवते, समजलं का? कधी फेकून दिलं मी? त्या दिवशी जर गडबड होती म्हणून मी गाय गाय फेकून दिलं, माहितीये का? देऊ पण टाकून त्याच्यात. आणि मग अर्ध राहील
ताजं टाका, ताजं टाक ना मग त्याच्यात आता.
आपण मग ये रे, थंडच राहील ना याच्यात, आहे ना?
मग
मग आपण याच्यात जसं टाकून अर्धा याच्यात उरल ना.
अर्धा याच्यात उरण.
हम्म.
पण आता मग ते ते तर चांगलं पूर्ण फुल भरून टाक ना त्याला, जाऊन द्या मग ते काढून घ्या ना आता.
घेऊ ते काढून.
हा.
देऊ का मग? मग ते खाली नाही करायचं.
हा. नाही, जाऊन दे मग.
मग ते पाटील येन ते येन, कढाई येन ते येन, भरून येन भरून येन.
टाकता येईन का मी टाकू?
मग ते घसरलं नाही पाहिजे.
घसरलं नाही पाहिजे का? मी धरतो ना त्याला.
मला हाताने नाही झालं बरं काय, काठ्या हातावर मग हात लागली मध्ये. त्याला धरून राहिले का?
मग ते सरकन ना खाली.
ते कसं सरकत?
मग
एक तर मला त्या हाताने उचललं जायला नाही. आज माझ्या हाताला भीतच लागली. माझ्या स्वप्नात अं, ते जारच्या पाण्याचा धागदा द्यावानी जस का नळाचं पाणी खाली चाललं, अशी खटकन लागली ती भीत ही लगे असा रडकोंडी जीव आला ना.
टाक ना अजून त्याच्यात.
भरण ना ते मला इकडे तोलल्या जाणे नाही हाताने.
याच्या खालच्या लेवलला टाकायचं ते. हां, पाय भरतो आता. किती उभं ते जार ठेवू आता उभा खाली ठेवी. आणि किती मारी प- पाणी मातलं त्याच्यात सांग मला. किती मातलं तू सांग मला आता. पाणी किती मातलं त्याच्यामध्ये आता? अरे ते झुरळं गेलं त्याच्यात.
खरं?
मग.
कुठे सांगा ना.
हाव ना.
काढत बसा.
उरलं का नाही अर्ध पाणी? हा, चला बाय मित्रांनो.